अय अर्पिता, माझ्या डोक्यात एक विचार आलाय ग.
का? काय आलाय?
तुझं डोकं लय चलाक आहे, बरोबर का?
तुला हापूस विचार सांगू नका, जर चांगलं स्वच्छ स्वच्छ मनानं सांगा.
बरं बरं, मला काय म्हणायचंय, तू जास्त पळत असशील का हवा जास्त पळती ग?
मी?
ती कस काय बरं?
अहो, पप्पाची पुरी कायम जन्मल्या जन्मल्यापासून हळद उडती.
बरोबर आहे अगं.
मग तुम्ही ते वाऱ्याचं घेऊन काय घेऊन बसला?
पण ती कस काय नेमकं?
कस काय म्हणजे फुगीरच असते ते तेवढं.
हां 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 हां, बरोबर आहे.
फुगीर असते तेवढं ते.
पण वारं पळतं ना, तुम्ही नाही एवढं पळत.
काय करावं, वाऱ्याला तिकडून इकडं पळत जास्त उशीर लागते का नाही?
हां, बरोबर लागतं की.
आणि नुसतं असं बसायला काय उशीर लागते तेव्हा?
नाही लागत, खरं आहे की.
मग तीच म्हणते हो मी.
काय लागा माझ्या डोक्यावर नाही इमान गेले ना, काय तर बोलत जाऊ नको ग.
भाव खाते ती हो, ह्यालाच वाऱ्यात उडते म्हणते.
हवेत उडते ती ग, वाऱ्यात नाही.
<laughs>
उगा काय तर बडबडत जाऊ नको.